राज्यात आज काय घडलं पाहूयात फक्त 90 सेकंदात. 6 कोटींचं बक्षीस, नक्षल चळवळीचा मास्टरमाइंड, माओवाद्यांचा टॉप नेता भूपतीसह 60 जणांनी केलं आत्मसमर्पण. बंदुकीचा नक्षलवाद संपतोय, शहरी नक्षलवाद हेच खरं चॅलेंज, अराजकतावाद्यांना पराजित करू, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा निर्धार. मंत्री बाबासाहेब पाटील यांनी गोंदियाचं पालकमंत्रीपद सोडलं, indranil naik गोंदियाचे नवीन पालकमंत्री. आयोगाची वेबसाईट कोण हँडल करतंय? सकाळी नाव असतं आणि बातम्या येतात संध्याकाळी डिलीट कसं होतं? जयंत पाटलांनी आयोगाला घेरलं. मनसेचा शिवाजी पार्क मैदानावरील दीपोत्सव साजरा होणार उद्धव ठाकरेंसोबत, ठाकरे बंधूंची दिवाळीही एकत्र. मुंबईतील कबूतरखान्याच्या वादात पेटाची उडी, कबूतरखाने बंद करण्याच्या विरोधात व्हिडिओ केला शेअर. लाखोने निवडून येणारे बाळासाहेब थोरात पडले कसे? राज ठाकरेंचा सवाल. म्हणाले, लपवाछपवी बंद करून निवडणूक पुढे ढकला. एसटी बँकेच्या सभेत राडा, सदावर्ते गट आणि शिवसेना कार्यकर्त्यांमध्ये फ्री स्टाईल हाणामारी, वाद पोलीस ठाण्यात. अनिल कुमार पवार यांची अटक बेकायदेशीर, बॉम्बे हायकोर्टचा ईडीला दणका. आणि अशाच ताज्या घडामोडींसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब जरूर करा.